तसंच news on A I R या लाईव्ह स्ट्रीमिंग मोबाईल ॲपवर. विविध भारती, पुण्यातलं पहिलं लोकप्रिय एफ एम चॅनल. यानंतर थोड्याच वेळात म्हणजेच ठीक आठ वाजता ठळक बातम्या आपण ऐकू शकाल.
विविध भारती पुणे, ठळक बातम्या. आयआयटी मुंबई आणि आयआयएम मुंबईसह देशभरातील एकोणनव्वद संस्थांनी रॅगिंग विरोधी नियमांचं पालन न केल्याबद्दल विद्यापीठ अनुदान आयोगानं त्यांना नोटीस पाठवली आहे. रॅगिंग विरोधी नियम दोन हजार नऊ मध्ये लागू करण्यात आले असून प्रत्येक विद्यार्थ्यानं रॅगिंग विरोधी हमीपत्र सादर करणं आवश्यक आहे. या संस्थांना वारंवार आठवण करून दिल्यानंतरही त्यांनी अशी हमीपत्र सादर केली नाहीत असं आयोगानं म्हटलं आहे. सरकारी आकडेवारी मोबाईलवर सहजपणे उपलब्ध होण्यासाठी सरकारनं जी ओ I stats application उपलब्ध केलं आहे. राष्ट्रीय नमुना सर्वेक्षण कार्यालयानं तयार केलेल्या या ऍप्लिकेशनवर सकल देशांतर्गत उत्पादन, चलनवाढ आणि रोजगाराविषयी माहिती मिळेल. रेल्वे सुटण्याच्या आठ तास आधी आरक्षण कोष्टक तयार करण्याची अंमलबजावणी टप्प्याटप्प्यानं सुरू करण्याचे आदेश रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी रेल्वे मंडळाला दिले आहेत. त्यामुळं प्रतीक्षा यादीवरील प्रवाशांना त्यांची तिकीटं निश्चित न झाल्यास पर्यायी व्यवस्था करण्यासाठी अधिक वेळ मिळेल. कैलास mansarovaryatra पाच वर्षानंतर आज पुन्हा सुरू होत आहे. सिक्कीममधील नथुला आणि उत्तराखंडमधील लिपुलेख खिंडीतून सुरू होणारी यात्रा तुकड्यांमध्ये ऑगस्टपर्यंत चालणार आहे. इंग्लंडसह युरोपमधील विद्यमान उष्णतेच्या लाटेतच आजपासून विम्बल्डन स्पर्धांना सुरुवात होत आहे. ती तेरा जुलैपर्यंत चालेल. भारताचे चारही खेळाडू पुरुष दुहेरीत लढणार आहेत. रोहन बोपण्णा, युकी भांबरी, रित्विक बोलीपल्ली आणि एन श्रीराम बालाजी परदेशी जोडीदारांसोबत खेळणार आहेत. इंग्लंडमध्ये कमाल तापमान पस्तीस अंश सेल्सिअस राहण्याचा अंदाज असून आरंभाचा दिवस या स्पर्धेच्या इतिहासातला उष्णतम दिवस राहील. हिमाचल प्रदेशात मुसळधार पाऊस सुरूच असून सामान्य जीवन पूर्णतः विस्कळीत झालं आहे. पावसाळी दुर्घटनांमध्ये आतापर्यंत एकोणचाळीस लोकांचे प्राण गेले. संपूर्ण राज्यातले एकशे एकोणतीस रस्ते बंद करण्यात आले आहेत. किन्नौर आणि लाहोल स्पिती वगळता उर्वरित दहा जिल्ह्यांमध्ये अचानक पूर येण्याचा इशारा देण्यात आला आहे. पुणे आणि परिसरात आज आकाश साधारण ढगाळ राहून पावसाच्या हलक्या सरी अपेक्षित आहेत. ह्या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.
श्रोते हो, काही ठळक बातम्या आता आपण जाणून घेतल्या. सकाळ.